नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक साबीर खान यांची रिपोर्ट. मिलन सायकल व टायर दुकानाला भीषण आग, आगीत लाखोंचे नुकसान. धाड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेल्या मिलन सायकल व टायर दुकानाला दिनांक चौदा जुलै रोजी रात्री सात तीस मिनिट वा दरम्यान अचानक आग लागली. या घटनेत सायकल आणि टायर दुकानातील लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाले आहे. जवळपास चार ते पाच लाखांचे नुकसान झाल्याचे अंदाज आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार दिनांक चौदा जुलै रोजी सायंकाळी मिलन सायकल व टायर दुकान मालक शेख नाजिम शेख रज्जाक हे दुकान बंद करून घरी गेले असता रात्री सात तीस मिनिट वा दरम्यान बंद दुकानातून धूर निघताना नागरिकांना आढळून आला. काही वेळेतच संपूर्ण दुकान आगीच्या भक्ष्यस्थानी पडले आणि प्रचंड प्रमाणात आगीचे लोट बाहेर पडले. यावेळी नागरिकांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तातडीने गावातील दोन टँकरधारक युवकांनी घटनास्थळी धाव घेऊन आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. साधारण दोन तास आगीचे रौद्ररूप सुरू होते. नागरिकांनी आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेल्या टायर दुकानाच्या शेजारील इतर दुकानांमधील साहित्य बाहेर काढून आग इतरत्र पसरण्यापासून वाचवण्यात यश मिळवले. आग लागण्याचे कारण समजू शकले नाही. या घटनेत आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेल्या दुकानातील सायकली, मोटारसायकल टायर, तीन चाकीचे टायर व इतर साहित्य जळून खाक झाले आहे. उशिरापर्यंत आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश मिळाले नव्हते.